अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी नाजनीन शेख धुळ्याहून बोलते आहे, धुळे महाराष्ट्राहून. आज इथं आम्ही एक चर्चासत्र ठेवलेला होता की आज या महाराष्ट्रामध्ये, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अशी एक घटना घडली जी अत्यंत म्हणजे मनाला एकदम दुःख निर्माण करणारी एक घटना अशी घडली की ज्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक आईला, प्रत्येक महिलेला ह्या घटनेने विचार करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. म्हणून आम्ही अल खिदमत खवातीन ग्रुप हा जो मालेगावचा ग्रुप आहे त्यांच्या नेतृत्वात आणि अल मरियम यतीमखाना जो धुळ्यात आहे, माझा अल मरियम यतीमखाना, तेथे यतीमखाना इन the sense ते आश्रम आहे आमचं, महिलांचा आश्रम आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही इथं एक चर्चासत्र असा ठेवला की ज्या चिमुरडीवर जो बलात्कार, यज्ञा यज्ञा नाव आहे त्या बालिकेचा, जिची निर्घृण हत्या केलेली आहे त्या नरधामाने, तर अशा घटना वारंवार होत आहे. जेव्हा म्हणजे आपल्याला विचार करायला हवा की अशा घटनांना का आळा बसत नाही आहे, म्हणजे का म्हणजे जी सरकार असेल किंवा सिस्टम असेल तर अशा घटनांना आळा घालण्यासाठी यांच्यामध्ये कमकुवतपणा का येत आहे? म्हणजे सिस्टममध्ये एवढी पावर नाही आहे का? का हे लोक म्हणजे अशा घटनांना दुजोरा देत आहेत? आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा प्रत्येक घटकामार्फत होत आहे, तरीसुद्धा त्या नरधामाला आत्तापर्यंत फाशीची शिक्षा मुख्यमंत्री असतील किंवा आमचे जे नेते मंडळी असतील, जे महिलांचा विचार करून बोलतात, लाडकी बहीण मानतात आम्हाला, तर अशा लोकांनी का या घटनेला एवढा उशीर लावला त्या नरधामाला शिक्षा देण्यासाठी? आज आमचे मुख्यमंत्र्यांनी एक लाडकी बहीण योजना काढली. नको आम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा नको, आम्हाला महिला सुरक्षित पाहिजे. आमचा बाळ, आमची महिला, आमची मुलगी जेव्हा शाळेत बाहेर जाते किंवा वावरते किंवा कोणाकडे, म्हणजे आज आम्हाला विश्वास राहिलेला नाही आहे. तर आम्हाला अशी सरकार हवी ज्याच्या म्हणजे छत्रछायेखाली प्रत्येक महिला, प्रत्येक माणूस, प्रत्येक बालक सुरक्षित राहायला हवा, अशी सरकार आम्हाला पाहिजे. आणि या माध्यमातून आम्ही हे विचार करतो आहे की मोबाईलच्या वापरावर थोडासा सरकारने याच्यावर नजर ठेवली पाहिजे की जे सायबर क्राईम होत आहेत आणि सायबर क्राईम याच्यामुळेच होत आहेत की आपल्या मोबाईलवर आपले जे मुलं असतील किंवा आपला जो म्हणजे जे युवा वर्ग असेल तो जास्तीत जास्त मोबाईलमध्ये अडकलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ते पॉर्न फिल्म्स असतील किंवा निगेटिव्ह जे पिक्चर्स, जे खराब पिक्चर्स असतील ते बघत असतात आणि त्याच्यामधनं ते ते बघत असताना त्यांची जी मानसिकता आहे ती क्रूर वृत्तीची होते. महिलांचा आदर राहिलेला नाही आहे. असे अश्लील रील बनवतात, असे अश्लील पिक्चर्स बघतात, ज्यामुळे हे सगळं म्हणजे हे म्हणजे प्रदूषण एक झालेलं आहे. म्हणजे आपल्या नजरेचं प्रदूषण, आपल्या मनावर तो एक ताबा राहिलेला नाही आहे. महिला म्हणजे ज्या पुरुषांवर तो ताबा राहिलेला नाही आहे. आणि शिवछत्रपती महाराजांच्या राज्यामध्ये अशी घटना होणं हे फार निषेधार्थ आहे. आम्ही सर्व महिला इथं निषेध करतो या घटनेचं. आणि मी तमाम माझ्या बांधवांना, माझ्या महिलांना ही विनंती करते की जेव्हा आपल्या लहान मुलांवर एकदम बारकाईने नजर ठेवावी आणि जेणेकरून कोणीही असा व्यक्ती आपल्या मुलांवर चुकीची नजर टाकायला नको म्हणून आपण त्याच्यावर बारकाईने नजर ठेवली पाहिजे. आपला मुलगा कोणत्या शाळेत जातो आहे, तो बराबर पोहोचत आहे की नाही, आपली मुलगी कुठं जाते, मोबाईलमध्ये ती काय करते काय नाही करते, सगळ्या बाबींवर बारकाईने लक्ष देऊन त्यांच्यावर आपण सुद्धा त्यांची काळजी केली पाहिजे. मला या चॅनलच्या माध्यमातून बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी या चॅनलचे आणि चॅनलच्या संस्थापकांचे फैयाज भाई यांचे पण मी धन्यवाद आणि त्यांना पण धन्यवाद करते की त्यांनी मला बोलण्याची संधी दिली आणि इथं माझं मत मांडण्याचं त्यांनी मला म्हणजे एक वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you. अस्सलाम.